सो मी आज बनवणार आहे करडीची भाजी. तर मला ही खूप आवडते. तर ही जास्त सीझनमध्येच असते, जास्त एरवी नाही भेटत आहे. तर चला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा,
घरी नाही जेवत आहे.
त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
हो तुला दे.
सो आत्ता मी एक पेंडी घेतलेली आहे आणि तिचे ना पूर्ण आपल्याला पानं पानं काढून घ्यायचे. शेंडा पण घेतला तरी चालतो, पण कधी कधी काय होतं की छोटाले किडे वगैरे असतात ना, तर ते शेंड्यावरती असतात. स्वच्छ असेल तर शेंडा पण घेऊ शकतो, नाहीतर मग फक्त आपल्याला ह्याचे ना पानं पानं निवडून घ्यायचे आहेत आणि मग ते छान निवडून घेतल्याच्या नंतर आपल्याला धुवून घ्यायचे. तर ही भाजी एकदम मस्त होती, किडे वगैरे नव्हते. कधी कधी खूप किडे असतात भाजीवरती. तर ही फक्त म्हणजे एकदाच भेटते, सीझनमध्येच भेटते, एरवी अजिबात नाही भेटत आहे. तर त्याच्यासाठी सीझन चालू असेल तर मी तीन चार वेळेस नक्की बनवते, कारण की मला ही भाजी आणि ह्याच्यासोबत भाकरी खूप आवडते त्याच्यासाठी. तर बघू शकता आता मी ना सगळी पेंडी आहे तर ती निवडून घेतलेली आहे आणि आपल्याला ना ही हटून करायची. तर एवढी नाही घेतली तरी चालते, अगदी ह्यातली अर्धी भाजी घेतली तरी पण चालते, कारण की हटून भाजीला जास्त वेळ नाही, जास्त भाजी नाही लागत आहे त्याच्यासाठी. तर एक पेंडी होती म्हणजे जास्त मोठी नव्हती, तर म्हटलं चला दोन टायमाला होईल, आपण पूर्ण घेऊयात. तर मग त्यासाठी मी पूर्ण हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची, कारण की ह्यांना जास्त हटून भाज्या आवडत नाहीत आणि मला जास्त करून हटून भाज्या आवडत आहेत. तर म्हटलं थोडंसं म्हणजे थोडंच पीठ टाकूया, जास्त पीठ टाकलेलं पण वाटू नये की खूप जास्त पीठ वगैरे टाकले, त्यासाठी मी थोडीशी भाजी जास्त घेतली. मी अगदी थोडंसं ह्याच्यामध्ये पीठ टाकणार होते त्याच्यामुळे. तर चला आता नाही मी छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही घ्यायची उकडून. तर मी एका कढईमध्ये तेल वगैरे काहीच नाही टाकलेलं, डायरेक्ट भाजी टाकली आणि भाजी टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक कपभर पाणी. खूप जास्त पाणी पण नाही टाकायचं, कारण की खूप थोड्या पाण्यामध्ये छान शिजती. आणि मेन म्हणजे हे शिजताना ना ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे काय होतं मीठ टाकलं तर लवकर शिजती. आणि आता मी काय केले, एक कढई छान गरम झाली तर म्हटलं आता आपण त्याच्यातच ना म्हणजे आपण जशी की तेलामध्ये छान अशी परतून घेतो ना, म्हणजे ती लवकर शिजती. तर तसंच मी गरम ह्याच्यामध्ये म्हटलं एक ते दोन मिनटं आपण ना छान अशी परतून घेऊयात, म्हणजे भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागणार आहे. तर मग मी त्याच्यावर झाकण घातलं आणि अजून दोन मिनटं शिजून घेतली. तर बघू शकता अजून थोडीशी मला कच्ची वाटत होती, तर म्हणून मग अजून एकदा मी झाकण घालून शिजून घेतलेली आहे. आणि नंतर मग मी ह्याच्यामध्ये टाकते मसाला. तर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, ही आपल्याला गार होऊ द्यायची, हटून घ्यायची आहे. तर मी गॅसवरती उतरून घेतली. ह्याच्यामध्ये फक्त मी एकदाच झाकण ठेवून शिजून घेतलेली दिसती, पण मी ह्याला दोनदा पाणी टाकून शिजून घेतली, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो त्याच्यासाठी. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकते हिरवी मिरची पण टाकू शकतो, पण मला लाल तिखटाची जास्त आवडते, म्हणून मी ह्याच्यामध्ये लाल तिखट, शेंगदाण्याचा कूट आणि डाळीचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे छान म्हणजे हटवून घ्यायचं आहे. तर मी जास्त पीठ नव्हतं टाकलं, थोडंच टाकलेलं आहे, तर वाटणार पण नाही की ही म्हणजे हटून भाजी केलेली, जशी की आपण शेंगदाण्याचं कूट घालून करतो ना तशी वाटणार आहे थोडीशी. तर आता आता आपल्याला ही ना छान हटवून घ्यायची आणि मग आता आपल्याला ह्याला घालायची आहे फोडणी. तर फोडणीला आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये घालायचं आहे लसण, जिरे, मोहरी नाही घालायची. जिरे घातले तरी चालतात, पण जास्त करून पालेभाज्याला मोहरी नाही चांगली लागत आहे. त्याच्यामुळे मी आत्ता ह्याच्यामध्ये लसण थोडासा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे छान लागते. आणि आपण अशी पण पळी फोडणी घातली ना ती पण छान लागते, पण मी म्हटलं नको, अशीच कढईमध्येच फोडणी घालूयात. तर मग तेल छान गरम झालं, मग मी त्याच्यामध्ये लसण टाकला आणि लसण आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. मग तो तळल्याच्या नंतर आपल्याला डायरेक्ट ही भाजी आहे ना, ही डायरेक्ट भाजी टाकायची. आणि थोडीशी मी हळद घालते, कारण की मी भाजी हटताना त्याच्यामध्ये हळद नव्हती घातली. तर आपल्याला जेव्हा ही हिरव्या मिरचीची भाजी करायची आहे ना तेव्हा काय करायचं आहे, जी आपण हिरवी मिरची, आता मी तिखट आहे ना, तिखट मी डायरेक्ट भाजीमध्येच ॲड केलेलं आहे, पण आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे ना तेव्हा लसण आणि हिरवी मिरची आपल्याला तेलात छान परतून घ्यायची. आणि मग हे फक्त पीठ आणि शेंगदाण्याचं कुटण एवढंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आत्ता मी ह्याची म्हणजे मला थोडीशी पातळ करायची होती, कारण की बाजरीच्या भाकरीसोबत ना पातळ भाजी थोडी छान लागते, नाहीतर चपाती वगैरे असेल ना तर घट्ट केली तरी चालते. आणि ही मेन म्हणजे मला अजून शिजवायची होती, ही पन्नास टक्केच भाजी शिजली होती. ही भाजी शिजायला ना खूप वेळ लागतो, थोडीशी जाड असते त्याच्यामुळे. तर मी ह्याच्यामध्ये ना अजून पाणी टाकते आणि अजून ह्याला ना थोडा वेळ झाकण घालून शिजवते, म्हणजे झाकण घातल्यानं जरा लवकर भाजी शिजते, जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर मी अजून मग थोडंसं झाकण घालून शिजवून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला थोडंसं म्हणजे तेल येण्यासाठी ना परत झाकण न घालता पण थोडंसं शिजवून घ्यायचे, म्हणजे भाजीला झाकण घातल्याच्या नंतर जरा तेल निघत तेल जास्त राहत नाही त्याच्यामुळे. तर मग आता मी झाकण काढून दोन मिनटं शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता आता आपली भाजी एकदम छान शिजली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.